ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे, व्यवसाय तर करायचाच आहे, पण नेमकं जास्त पैसे लागतात का व्यवसाय करायला, हा सर्वात मोठा प्रश्न असतो. पण तसं बिलकुल नाही असणार आहे. या ठिकाणी तुमचा फक्त पंचवीस हजारात व्यवसाय स्टार्ट होतो. आणि मेन तर म्हणजे आज मी तुम्हाला ते कलेक्शन दाखवणार आहे, ते तुम्ही आरामात पंचवीस हजाराने इन्व्हेस्टमेंट करून ते व्यवसाय स्टार्ट करू शकता. कारण की या ठिकाणी तुम्हाला फक्त सेव्हन्टी टूच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये नाईटीचं कलेक्शन मिळतं. आणि मेन म्हणजे काय असतं, जे फेरीवाले लोक असतात त्यांच्याकडे अ, म्हणजे म्हणतो ना की इन्कम सोर्स खूपच कमी असतो. मग त्यांना भीती वाटते की नेमकं खूप जास्त व्यवसायाला पैसे लावावे लागतील का, तर अजिबात नाही. तुम्हाला एकदम सरळ आणि सोपी गोष्ट सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की ज्यांना फेरीचा बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी बेस्ट व्हिडिओ आहे. तर मंडळी, ज्यांना फेरीचा बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी हे बेस्ट कलेक्शन आहे. कारण आता सण येणार आहे आणि सणांची लोकांनी बऱ्याच लोकांनी तयारी केलेली आहे. तर हा जो कलेक्शन आहे यामध्ये सणवार लागण्याचं अजिबात कारण नाहीये, कारण की या ठिकाणी तुम्हाला बहात्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. तुम्ही बघू शकता पहिलंच फ्लावर प्रिंट सोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळून जाणार आहे. आणि नेकवर तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर पायपिंगचा कॉन्सेप्ट बनवलेला आहे. तर कसं असतं ना, फेरीचा बिझनेस असा आहे की तो गावोगावी, शहरी शहरी जाऊन, गल्लोगल्ली जाऊन ते लोक आपला बिझनेस स्टार्ट करत असतात आणि त्यांना लागत असते एकदम लो प्राइसच्या नाईटी असेल किंवा कुठलाही प्रॉडक्ट असेल. मी तर सॅम्पल म्हणून तुम्हाला नाईटीचे कलेक्शन दाखवत आहे. तर नाईटीमध्ये तुम्ही असे वेगवेगळे कलेक्शन जे आहे ते ठेवू शकता. जसं तुम्ही बघू शकता ही खूप सुंदर साटिन मध्ये आहे आणि तुम्हाला फॅन्सी तुम्हाला ही नाईटी मिळते. तुम्ही बघू शकता व्ही नेक मध्ये आणि तुम्हाला नेटचं जे आहे यामध्ये कॉन्सेप्ट बसवलेला आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळी व्हरायटीज दाखवली जाते, जेणेकरून तुम्ही बिझनेस करू शकाल. तर त्यामध्ये तुम्हाला आयडिया सुद्धा सांगितले जातं की तुम्ही आपल्या ते दुकान आहे किंवा तुम्ही कुठलाही बिझनेस करत असाल तर त्यामध्ये काय काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. जसं तुम्ही बघू शकता हा टू पीसचा कॉन्सेप्ट आहे. यामध्ये तुम्हाला मस्तपैकी छानपैकी इनर येणार आहे आणि लॉंग तुम्हाला जे आहे फॅन्सी श्रग पॅटर्न येऊन जाणार आहे. खूपच सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. पार्टीवर आपण म्हणू शकतो की बऱ्याच महिलांना अशा सुद्धा नाईटी आवडत असतात. तर मग त्यामध्ये लो प्राइस आहे, रेंज आहे आणि त्यातल्या त्यात हाय रेंजचे सुद्धा तुम्हाला नाईटीचे कलेक्शन मिळतं. हे आपण लायक्राचे कलेक्शन बघितले, थोडे कॉटनचे पण बघूया, कारण महिला डिमांड करत असते जास्तीत जास्त कॉटन मटेरियल मधली नाईटी. तर तुम्ही बघू शकता बाटिक प्रिंट मध्ये खूपच सुंदर आहे. थ्री फोर तुम्हाला यामध्ये स्लीव्ह मिळून जाणार आहे आणि छानपैकी तुम्हाला यावर पण नेक मिळणार आहे. आता महिलांची सवयच असते की एखादी गोष्ट असेल तर तिला जास्त वाढवण्याची सवय असते. तर तुम्हाला जर आता आपण एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला, जर तुम्ही कुर्ती आपण बघायला गेले तर कुर्ती जर तुम्हाला एक आवडत असेल तरी आपण अजून सांगतो दुकानदाराला की आम्हाला अजून दाखवा, अजून दाखवा. तसंच नाईटीचा पण आपल्याला एक प्रकार आहे, त्यामध्ये पण आपल्याला आवडली असेल तरी पण आपलं मन समाधान नाही होत, म्हणून आपण म्हणतो की अजून दाखवा. तर तुम्हाला पण व्हरायटी अशी ठेवायची की भरपूर व्हरायटीज ठेवा आणि कस्टमरला कंटिन्यू दाखवत राहा, कारण कस्टमरला जेवढं आपण दाखवतो तेवढं त्यांचं माइंड डायव्हर्ट होत असतं.
त्या पद्धतीने तुम्ही हे बघू शकता, रेड कलर मध्ये आहे, खूपच सुंदर तुम्हाला स्ट्रेचेबल जे आहे नेक पॅटर्न मिळून जाणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला सर्व नाईटींमध्ये वेगवेगळ्या साईजेस नाही तर हे फ्री साईजच्या असतात. बऱ्याच महिला म्हणतात की एल साईजची नाईटी द्या, एक्सेल साईजची नाईटी द्या, कारण नाईटीमध्ये जेवढा आपण फ्री साईज ठेवू तेवढं आपल्यासाठी बेस्ट आहे. कारण की जे आपल्याला कम्फर्ट झोनसाठी नाईटी आपण यूज करत असतो ना, तर याच ठिकाणी तुम्हाला कम्फर्ट झोनच्या खूप सुंदर नाईटी मिळतात. त्यामध्ये लायक्रा आहे, कॉटन आहे, रिओन आहे, अल्फाईन आहे, होजिरी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकाराचे तुम्हाला नाईटीचे कलेक्शन मिळत असतात. त्यानंतर तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, खूपच सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला छानपैकी जे आहे बटन पॅटर्न मिळून जाणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला मेन तर म्हणजे सेल्स पर्सन दिलं जातं की तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता. आता दिवाळी असेल, दसरा असेल, असे वेगवेगळे जे सणवार आहेत त्याचमध्ये तुम्हाला असे फॅन्सी काहीतरी पार्टीवेअर कलेक्शन ठेवूनच आपण व्यवसाय करू शकतो का? अजिबात नाही. तुम्ही हे सुद्धा कलेक्शन ठेवू शकता आपल्या दुकानात, कारण की हा जो प्रॉडक्ट आहे बाराही महिने चालत असतो. तर नक्कीच तुम्ही एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. जर तुम्ही फेरीचा बिझनेस करण्याचे डोक्यात आणलं असेल तर फेरीचा बिझनेस सुद्धा तुमच्यासाठी बेस्ट आहे, तेही बाराही महिने चालत असतात. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.